नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या काही दिवसांपूर्वी केज पोलीस स्टेशनला तालुक्यातील वेगवेगळ्या ठिकाणाहून दोन पिकअप चोरी झाल्याचे गुन्हा नोंद झाला होता. सदरील पिकअप सापडले नसल्याने केज उपविभागाचे पोलीस अधिकारी कमलेश मीना आणि केज पोलीस स्टेशनचे पी आय प्रशांत महाजन यांनी त्या ठिकाणी पथक नेमले आणि पथकाने या दोन पिकअपचा शोध कशा प्रकारे शिताफीने घेतला हेच सांगतायत पी आय प्रशांत महाजन.
अ, केज पोलीस ठाणे या ठिकाणी दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी कानेडी माळी या ठिकाणावरून अ, एक छोटा हत्ती क्रमांक एम एच चव्वेचाळीस ब्याऐंशी तेरा हा चोरीला गेल्याची फिर्याद आबासाहेब गवळी यांनी केज पोलीस ठाण्याकडे दिलेली होती. अशा याची तक्रार नोंद केल्यानंतर अ, आम्हाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की सदरचा अ, टेम्पो छोटा हत्ती हा लातूर परिसरामध्ये अ, असल्याची माहिती मिळाल्यानंतर पी एस आय पाटील व पोलीस हवालदार अहंकारे यांनी त्या ठिकाणी ताबडतोब पाठवून अ, सदर गुप्त बातमीदाराच्या आधारे अ, यातील एम एच चव्वेचाळीस ब्याऐंशी तेरा हा टेम्पो मुसेफ कुरेशी अ, राहणार रेणापूर, अ, तालुका अ, म- तालुका रेणापूर, जिल्हा लातूर यांच्या ताब्यातून घेण्यात आले. त्यांना या गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. तसेच अ, काही दिवसापूर्वी अ, केज हद्दीतील दहिफळ वडमावली या ठिकाणावरूनही फुलचंद ठोंबरे यांचा एक छोटा हत्ती चोरीला गेलेला होता. सदर गुन्ह्याची सुद्धा मोडस ऑपरेंडी तशीच असल्यामुळे या गुन्हेगाराकडे त्याबाबत सखोल चौकशी केली असता त्यांनी सुद्धा अ, या गुन्ह्यातीलही टेम्पो अ, जप्त अ, चोरल्याचे सांगितल्याने अ, हा गुन्हा जप्त करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे दोन टेम्पोंचा तपास केज पोलिसांकडून करण्यात आलेला आहे. तसेच अ, यापूर्वी ज्या प्रकारचे टेम्पो चोरीला गेलेले आहेत त्या अनुषंगाने यातील आरोपीकडे कसून चौकशी करून त्याच्याकडनं अ, जे काही टेम्पो अजून त्यांनी चोरी केलेले असतील याबाबत अधिक तपास करत आहोत.
सदर या गुन्ह्यामध्ये आणखी आरोपीची संख्या वाढण्याची काही शक्यता आहे का?
यामध्ये आणखी आरोपीची संख्या वाढण्याची शक्यता आहे. याबाबत आता सखोल तपास तसेच अ, मोबाईलच्या डिटेल्स पण घेण्याचं काम चालू आहे. यामध्ये अजून एक आरोपी वाढलेला आहे, अ, त्या सुद्धा आम्ही लवकरच अटक करत आहोत.
सध्या एक आरोपी आपल्या कस्टडीत आहे का?
सध्या एक आरोपी कस्टडीत आहे आमच्या. अ, त्या आरोपीचं नाव आहे मुसेफ कुरेशी.
Sakriynews ला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका.
तहसीलच्या बाहेर मागच्या दोन दिवसांपासून वेगवेगळ्या ठिकाणी विविध मागण्यांसाठी.